एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलजे गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 जय.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भेटीला आला तुझी भुई गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, तरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळ, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरव साझा. जय जय महाराष्ट्र माझा. जय हिंद.
मुख्याधिकारी साहेबांना विनंती करतो की या प्रसंगी आपण सर्वांना शुभेच्छा संदेश द्यावा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भेटीला आला तुझी भुई गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, तरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळ.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सर्व सन्माननीय सदस्य, सन्माननीय सभापती, सन्माननीय नगराध्यक्ष मॅडम, सन्माननीय उपनगराध्यक्ष मॅडम, यासह उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू, आपल्या नगर परिषदेचे माझे सहकारी, सर्व अधिकारी कर्मचारी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्यानिमित्त आपणा सर्वांचे आभार मानतो. आणि आजच्या या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण आजचा जो आपला हा दिवस आहे हा आपण सर्वजण लोकशाहीच्या मार्गाने निवडून आल्यानंतर आपला पहिला प्रजासत्ताक दिन निवडून निवडणूक झाल्यानंतरचा आहे. आणि या दिवशी आपण सर्वांनी मिळून उदगीर शहराच्या विकासाकरिता आणि उदगीर शहरातील नागरिकांकरिता ज्या काही सेवा सुविधा आहेत त्या अतिशय उच्च प्रतीने, उत्कृष्ट पद्धतीने देण्याचा प्रण करूया. या शुभेच्छासह सर्वांचे पुनश्च आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रजासत्ताक दिनाच्या पवित्र प्रसंगी येथे उपस्थित सर्व मान्यवर, उदगीर नगर परिषदेचे माझे सर्व सहकारी, उपनगराध्यक्षा, सर्व सन्माननीय सभापती, नगरसेवक, नगरसेविका, अधिकारी, कर्मचारी, नागरिक बंधू भगिनींना आणि पत्रकार बांधवांना माझ्या मनापासून शुभेच्छा. आपल्या संविधानाने दिलेल्या स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या मूल्यावर विश्वास ठेवून उदगीर शहराचा सर्वांगीण विकास साधण्याचा आपण सर्वजण संकल्प करूया. स्वच्छ, सक्षम व समृद्ध उदगीर घडवण्यासाठी नागरिकांचा सक्रिय सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. या राष्ट्रीय पर्वाच्या निमित्ताने आपण सर्वांनी देशप्रेम, सामाजिक जबाबदारी व एकतेची भावना अधिक दृढ करूया. सर्व तुम्हा सर्वांना माहिती आहेच की आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन एकोणीसशे पन्नास मध्ये आपले संविधान लागू झाले आणि भारत एक पूर्ण प्रजासत्ताक बनला. या दिवशी आपण आपल्या देशासाठी आपले संविधान स्वीकारले आणि लोकशाहीच्या दिशेने पहिले पाऊल टाकले. आपले संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि न्यायाचा पाया देते. ते आपल्याला आठवण करून देते की आपण सर्व नागरिकांनी आपल्या हक्काचा आदर केला पाहिजे आणि आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. हा दिवस आपल्याला हे देखील शिक शिकवतो की आपल्या स्वातंत्र्याचे आणि लोकशाहीचे रक्षण करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपला देश समृद्ध, सुरक्षित आणि मजबूत बनवण्यासाठी योगदान दिले पाहिजे. शेवटी मला एवढेच म्हणायचे आहे की देशभक्ती म्हणजे उत्सव साजरा करणे नाही, तर देश.